सर्वांना क्रांतिकारी मानवता जय भीम, मी शिवराम. मित्रांनो, तर आपण आलो आहे पुण्यामध्ये फुलेवाडामध्ये. जे ज्योतिबा फुले यांचं स्मारक आहे, तर आपण स्मारकला भेट द्यायला इथे आलेलो आहे. तर आपण सर्व अकोल्याचा भीमसैनिक व माझी टीम अकोल्यावरून वेळ काढून आज आम्ही पुणे इथे आलो आहे. तर नक्की आज आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून आज आपण बघू शकता की ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले म्हणजे आपले माता पिता यांनी आपल्यासाठी कसे कष्ट केले आणि कसा संघर्ष केला आणि आपल्यासाठी काय काय संघर्ष करून आपल्याला इथपर्यंत आणलेला आहे, तर ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघू शकता. हाच तो वाडा आहे ज्या ठिकाणाची सुरुवात सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुलेने केली होती. हे बघा, महात्मा फुले वाडा आहे, बघू शकता आपण महात्मा ज्योतिबा फुले यांचे निवासस्थान. तर आपण आता निवासस्थानी पोहोचलेलो आहे. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता तुम्ही समताभूमी, समताभूमी. तर आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून बघू शकता आपण. आता आपण आलो आहे समताभूमीमध्ये. सावित्रीबाई फुले, माता पिता महात्मा ज्योतिबा फुले.